बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार आर टी देशमुख यांचे एका भीषण अपघातात दुर्दैवी निधन झाले. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बेळकुंड गावाजवळ त्यांची फॉर्च्युनर कार पावसामुळे रस्त्यावरून घसरून दुभाजकावर आदळली. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी घडली. आर टी देशमुख हे सोलापूर येथून परळीकडे परतत असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्टवरील बेळकुंड उड्डाणपुलावरून जाताना हा अपघात झाला. रस्ता ओला निसरडा झाल्याने तसेच रस्त्यात साचलेल्या पाण्यामुळे त्यांची गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून दुभाजकावर जोरात आदळली आणि चार वेळेस पलटी झाली. या अपघातात आर टी देशमुख गंभीर जखमी झाले. त्यांना लातूर येथील सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दाखल करण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आर टी देशमुख यांच्यासोबत गाडीत त्यांचा अंगरक्षक आणि चालक होता. औसा तालुक्यातील बेळकुंडजवळ गाडी स्लिप होऊन हा अपघात झाला. या अपघातात चालक आणि अंगरक्षक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील मूळ रहिवासी असलेले आर टी देशमुख यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. तेव्हापासून ते कायम भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते राहिले. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे ते दोन हजार चौदामध्ये तेराव्या विधानसभेत माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी झाले होते. याशिवाय त्यांनी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेशमध्ये महत्त्वाच्या पदावर काम केले. मन मिळाऊ, प्रेमळ आणि सर्वांना सहकार्य करणारा असा त्यांचा स्वभाव होता. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान राज्याच्या पर्यावरण तसेच पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत नांदेड येथील कार्यक्रमात असतानाच त्यांना ही माहिती कळाली. त्यानंतर तातडीने त्यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द करत नांदेडहून लातूरकडे प्रयाण केले. आर टी देशमुख यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांनी धीर दिला. तसेच सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टर किनीकर यांच्याही संवाद साधून माहिती घेतली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.